नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण डाळ खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड वाटी तांदूळ घेते. इथे मी तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे दीड वाटी. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची आपल्याला. मस्त असे हे डाळ तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे, गरजेनुसार पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. छान असं मिक्स करून आता आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. इथे पाणी थोडंसं जास्त घालायचं, भात आपल्याला असं थोडासा जास्त शिजवायचा आहे, मोकळा नको आहे खूप. आता याच्या मीडियम गॅसवर एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. मस्त दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आपला एकदम मऊसूत भात शिजून तयार होतो. आपला भात शिजून तयार होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचे आपल्याला अंदाजे तीन ते चार चमचे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला. छान मोहरी तडतडली की जिरे घालून घ्यायचे. आता आता यामध्ये मी कढीपत्ता घालते, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे, खूप जास्तही घालायची गरज नाही आहे. इथे दोन मोठ्या साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता मस्त असं कांदा परतून घेऊयात आपण. एकदम असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही, छान असा आपला कांदा परतून तयार आहे. अशा पद्धतीने गुलाबी रंगाचा कांदा भाजून झाला की यामध्ये आपण आता टमॅटो घालणार आहोत. इथे मी दोन टमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते घालून घ्यायचेत आपल्याला. बारीक चिरलेला टमॅटो तेही छान परतून घ्यायचे. आता हे ही खिचडी डाळ खिचडी जितकी बनवायला सोपी आहे तितकीच खायलाही भारी लागते. आता छान टमॅटोही आपलं परतून घेतलं. इथे मी मोठा एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालते, तीही छान आपल्याला परतून घ्यायची तेलामध्ये. बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये कुणी आजारी असले की त्यांना काहीच खायची इच्छा होत नाही, तोंडाला बिलकुल चव नसते. तर अशा पद्धतीने तुम्ही डाळ खिचडी करून द्या, बघा किती छान लागेल आणि मस्त पोट भरून जेवतील ते. इथे आपलं टमॅटो, कांदा आणि लसूण छान भाजून तयार आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. इथे एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनापूड घालायची आपल्याला आणि परत एकदा हे छान मिक्स करून घेऊयात आपण.
मस्त असं मिक्स करूयात. इथे आता आपला भातही शिजून तयार झालेला आहे. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकरचं झाकण काढायचं आहे. मस्त असा आपला भात शिजून तयार आहे, डाळ भात. बघा तुम्ही, अशा पद्धतीने एकदम मऊसूद भात शिजल्याला पाहिजे आपल्याला. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते. पूर्ण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला याचा एकजीव करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. गरज लागली तर आणखी पाणी घालायचं आहे. आणखी थोडंसं पाणी घालते मी. आपल्याला थोडंसं असं पातळसर हे मिश्रण हवं आहे. बघा, मी दाखवल्याप्रमाणे असं हवं आहे आपल्याला हे. आता हे जे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे ते आपण जे भाजलेले मसाले आहेत, कांदा, टमॅटो आणि मसाले यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. याला आपण छान असं मिक्स करून घेऊयात आणि एक पाच मिनटं आपण याला बारीक गॅसवरती शिजू देऊयात, वाफ काढून घेऊयात. अधूनमधून एकदा हलवून परत एकदा झाकून आपल्याला एक पाच मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं बघा तुम्ही हे व्यवस्थित सर्व मिक्स झालेलं आहे. वासही खूप छान येतोय. आता इथे आपण एक ते दोन चमचे तूप घालायचे. छोट्या कढईमध्ये तूप घेतले मी आणि आपल्याला फोडणी द्यायची. इथं जिरे मोहरीची फोडणी देते मी थोडीशी. मस्त अशी तुपाची फोडणी दिली की डाळ खिचडी चवीलाही खूप छान लागते. जिरे मोहरी घातली की दोन बेडगी मिरची घालून आपल्याला याचा छान तडका द्यायचा आहे आता अशा पद्धतीने. खूप छान होते डाळ खिचडी अशा पद्धतीने बनवली तर तुम्ही नक्की बनवून बघा. मस्त अशी आपली तडका दिलेली डाळ खिचडी तयार आहे. बऱ्याचदा आपल्याला संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. कमीत कमी वेळामध्ये पोट भरेल अशी ही डाळ खिचडी तुम्ही नक्की करून बघा. मस्त अशी लोणच्यासोबतही खायला खूप छान लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.